दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की नोव्हेंबर 2024 हा महिना आता संपत आलेला असून डिसेंबर या महिन्यात दत्त जयंती कधी आहे याविषयीचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. सर्व दत्त भक्तांचे सर्वप्रथम आपल्या चॅनलवर स्वागत. चॅनलवर जर श्रोते हो नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा, एवढी छोटीशी विनंती करत आहे. 2024मध्ये डिसेंबर महिन्यात दत्त जयंती ही 14 डिसेंबरला शनिवारच्या दिवशी आलेली आहे. आपण पाहू शकताय दत्तात्रेयांच्या जयंतीविषयीची ही माहिती आहे की यंदा 2024मध्ये दत्त जयंती कधी आलेली आहे, तर डिसेंबर महिन्याच्या 14 तारखेला शनिवारी श्री दत्तात्रेय जयंती आहे. पौर्णिमा सायंकाळी 4 वाजून 59 मिनिटांनंतर आहे. श्रीधर स्वामी यांची जयंती देखील गाणगापूर क्षेत्र येथे असणार आहे. श्री दत्त जयंती अगदी मोठ्या उत्साहामध्ये गाणगापूर येथे देखील दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंती उत्सव अजून कोणत्या ठिकाणी साजरा केला जातो त्याविषयीची देखील थोडक्यात माहिती सांगत आहे. ठिकाणांची नृसिंहवाडी तालुका शिरोळ रावे जिल्हा जळगाव, तसेच देवगड तालुका नेवासा बोर्डेमाळा जिल्हा अहमदनगर, त्यानंतर दत्तधाम टोकवाडी तालुका परळी वैजनाथ, तीर्थकोट त्रिकूट आश्रम जिल्हा नांदेड, त्यानंतर वडगाव सिन्नर दत्तधाम वारा जिल्हा वाशिम, त्यानंतर चोरवड तालुका पारोळा सायगाव तालुका चाळीसगाव, त्यानंतर अडतमळा वेळापूर तालुका माळशिरस, त्यानंतर शिंगवे केशव दत्ताचे तालुका पाथर्डी जिल्हा अहमदनगर या ठिकाणी अगदी मोठ्या उत्साहामध्ये दत्त जयंती ही साजरी केली जाते. आपण पाहू शकताय अगदी सविस्तररित्या मी तुम्हाला दत्त जयंतीविषयीची माहिती सांगितली आहे. 14 तारीख आपण दत्तात्रेयांच्या मंदिरात जाऊन दत्तांचे दर्शन घ्यावे आणि दत्तांना प्रसन्न करून घ्यावे. भारतामधील जे गुजरात राज्य आहे त्यामध्ये देखील गिरनार पर्वतावर देखील भरपूर मोठ्या उत्साहात ही दत्त जयंती साजरी केली जाते. जसे आपल्याला माहितीच आहे की गिरनारवर दत्तात्रेयांचे वास्तव्य आहे असे मानले जाते, तर तिथे देखील अगदी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये गाणगापूर येथे देखील मोठ्या उत्साहात दत्तात्रेयांची जयंती साजरी केली जाणार आहे. तसेच आपल्या आसपासच्या दत्तांच्या मंदिरात देखील आपण जाऊन दत्तांचे दर्शन घेऊ शकता आणि दत्तात्रेयांना प्रसन्न करून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीविषयीचीच माहिती देत होतो. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुढील सणाविषयीची माहिती घेऊन. धन्यवाद.